मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटीमध्ये तीन बिटल आणि एक मालवा असे चार बोकड विक्रीसाठी आहेत. हे पहा, सुरुवातीला हा पहा मालवा बोकड, बाकी तीन बिटल पुढे पाहूयात. मालवा टॉप क्वालिटी, दोन दात झालेला बोकड आहे, वजन पंचेचाळीस ते पन्नास किलो पर्यंत. मालवा जातीचा हा टॉप क्वालिटी बोकड, दोन दात, वजन पंचेचाळीस ते पन्नास किलो पर्यंत. आणि यानंतर हे पहा तीन बिटल मधला हा एक बोकड पहा, टॉप क्वालिटी बिटल, आठ दात, उंची चौवेचाळीस इंच, वजन शंभर प्लस किलो आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो आपण, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, लेंथ वगैरे एकदम टॉपमध्ये. आणि यानंतर हा पहा दुसरा बिटल बोकड, याची पण क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉपमध्ये. हा सहा दातावर आहे, उंची चौवेचाळीस इंच, वजन शंभर प्लस किलो आहे याचं. चौवेचाळीस हाईट, वजन शंभर प्लस किलो, टॉप क्वालिटी beetle. आणि यानंतर तिसरा हा एक बिटल बोकड पहा, हा सहा दातावर आहे, उंची चौवेचाळीस इंच, वजन पंच्याण्णव किलो, टॉप क्वालिटी बिटल. याची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. गाव बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर पंच्याऐंशी बारा पंच्याऐंशी चौतीस. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. टॉप क्वालिटी तीन बिटल आणि एक मालवा. धन्यवाद.